नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
सोमवती अमावस्येच्या दिवशी या आठ गोष्टी करायला अजिबात विसरू नका. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आजकाल हे शक्य नसल्याने लोक त्यांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळतात आणि अंघोळ करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात, त्यामुळे मुलांच्याही आयुष्यात आनंद येतो. सोमवती अमावस्येला स्नान आणि दान केल्याने लाभ होतो. असे मानले जाते की या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते, ज्यामुळे जीवनातील सर्व दुःखे दूर होतात. सोमवती अमावस्येला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मासे आणि मुंग्यांना खायला द्यावेत. सोमवती अमावस्येला पिंपळ, वड, केळी, तुळस यासारख्या वनस्पतींची लागवड करायची, कारण या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचे मानले जाते. पितरांना नैवेद्य अर्पण करावेत आणि श्राद्ध करावेत. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करावेत. एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकरांना अर्पण करावे. सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवल्याने पितृदोषाने निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येचा दिवस पितरांच्या आणि भगवान शिवशंकरांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. सोमवती अमावस्येला केलेली ही कर्मे पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात त्यामुळे सुख शांती नांदते. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार आहे आणि हा सोमवार खास असल्यामुळे या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवशंकरांना त्याचा अभिषेक करावा. या दिवशी भगवान शिवशंकरांना शिवामूठ म्हणून सातू वाहावेत आणि चारमुखी तुपाचा दिवा लावून शिवचालिसाचे पठण करावे. यामुळे घरात नक्की सुखशांती नांदेल. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी आणि अडथळे दूर होतात, संतती सौख्य लाभते आणि जीवनात सुधारणा होतात. मित्रमैत्रिणींनो, करणार ना आपण सोमवती अमावस्येचा उपवास आणि अशा प्रकारे पूजन आणि दान नक्की करा आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.